केसला उरले फक्त 10 दिवस. साक्षीकडे दुसरा फोन होता हे लक्षात येताच अर्जुनने काढले तिच्या दुसऱ्या फोनचे लोकेशन आणि आपण आता केस हारणार हे लक्षात येताच दामिनीने दिला अजब सल्ला साक्षीला आणि आणला मालिकेत एक रंगत. तर मंडळी, 20 जुलैच्या ठरलं तर मग या भागाच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूला सुरुवात करतो. तर आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की दामिनी पाठवले जे पत्रकार असतात ते अर्जुन इतका प्रश्नांचा भडीमार करतात की जेणेकरून अर्जुनला राग येईल आणि तो रागामध्ये असं कुठलं तरी पाऊल उचलेल ज्याचा फायदा दामिनी करून घेईल. म्हणून ते पत्रकार त्याला ते ॲडव्होकेट जोशीच्या मारहाणबद्दल विचारतात. मग अर्जुन त्यांना ॲडव्होकेट जोशीविरुद्ध पुरावे देत त्यांचं तोंड बंद करतो. मग इथे असं काही होत नाही म्हटल्यानंतर पत्रकार पुढच्या स्टेपला जातात. ते अर्जुन सायलीच्या रिलेशनबद्दल किंवा नात्याबद्दल बोलायला लागतात की ते डायरेक्ट सायलीला विचारतात की तुम्ही तुमच्या फायद्यासाठी अर्जुन सुभेदारांशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं का? मात्र सायली इथे शांतपणे उत्तर देत म्हणते, हो मी केलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा आम्ही कायदेशीर नवरा बायको होतो आणि आत्ता सुद्धा आम्ही कायदेशीर नवरा बायकोच आहोत. मग पत्रकार अर्जुन आणि मधुभाऊंच्या नात्याबद्दल विचारतात. तिथे पण सायली त्यांना शांतपणे उत्तर देत म्हणते की मी तुम्हाला असं कुठलंही उत्तर देणार नाहीये की ज्या गोष्टीचं तुम्ही भांडवल करून मीठ मसाला लावून ती गोष्ट किंवा ती बातमी पेपरात छापताल, असं काहीही होणार नाहीये. मधुभाऊ एक निर्दोष आहेत आणि त्यांच्याकरता Arjun Subhedar लढतायत आणि मी त्यांची क्लायंट म्हणून आणि मधुभाऊंचे लेक म्हणून हे तुम्हाला खात्रीशीरपणे सांगते की Arjun Subhedar नात्याचा विचार न करता फक्त सत्याचा विचार करतात. उद्या मी जरी कुठला गुन्हा केला तर ते फक्त सत्याच्याच बाजूने उभे राहतील आणि तुम्ही 30 तारखेपर्यंत वाट बघा, तुम्हाला सगळं सत्य कळून जाईल. अर्जुनही म्हणतो की तुम्ही एक पत्रकार आहात, तुम्ही त्या निकाल देऊ नका. 30 तारखेला बघा निकाल काय लागतो ते आणि तुम्हाला तेव्हाच कळेल की साक्षी निर्दोष आहे की मधुभाऊ निर्दोष आहेत. असं म्हणून ते दोघे गाडी बसून निघून जातात. आणि दामिनी आणि महिपतला जेव्हा कळतं की आपला प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालाय, महिपत जाम चिडतो दामिनीवर. तो म्हणतो तुमच्या म्हणण्यानुसार मी त्या पत्रकारावर इतका पैसा खर्च केला पण सगळा पैसा पाण्यात गेला. आणि दामिनी चिडत म्हणतो तुम्ही काहीच करू नका, तुम्हाला काहीच जमत नाही, तुम्ही नुसतं शांत बसून राहा. आणि तो Arjun Subhedar मात्र पुढे पुढे चाललाय. म्हणतात ना, एखादा नशीब चांगला असेल ना तर सगळे फासे त्याच्याच बाजूने पडतात, असं काही त्या अर्जुन सुभेदारसोबत होत आहे. असं म्हटल्यानंतर दामिनी त्याला म्हणते शांत राहा, शांत राहा आणि साक्षीला फोन लावून लगेच इकडे बोलून घ्या. मग महिपत साक्षीला फोन लावतो, मात्र तिचा फोन एंगेज येतो. म्हणून तो म्हणतो एक फोन तर एंगेज येतोय, मी दुसऱ्या नंबरवर ट्राय करतो. दुसरा फोन मात्र बंद येत असतो. मग त्यावेळेस दामिनीला कळतं की साक्षीकडे 2 फोन आहेत, पण तेव्हा ती काहीच बोलत नाही. आणि महिपत जेव्हा घरी आले निघतो तेव्हा आपल्याला कळतं की साक्षी आणि प्रिया ह्या एकमेकांशी बोलत असतात. आणि मित्रांनो, इथे पहिल्यांदा प्रियाने साक्षीला एक मस्त सल्ला दिलाय. ती म्हणते दामिनीच्या नादी लागू नको. मला एक माकडीची गोष्ट आठवत आहे, माकडी आणि पिल्लाची. ज्यावेळेस माकडीच्या जीवावर येतं ती पिल्लाला पायाखाली चेपून किंवा पाया त्याच्यावर उभं राहून स्वतः जीव वाचवते. तसं काही दामिनी करेल. दामिनी तुला जिंकायसाठी केस लढत नाहीये, तिला फक्त स्वतःला हरायचं नाही म्हणून केस लढते. मात्र साक्षी म्हणते त्याला काय फरक पडतंय, दोन्ही गोष्टी एकच आहेत.
मात्र प्रिया तिला म्हणत असते की बाई, तिच्यावर जास्त आंधळा विश्वास ठेवू नको, आपण काय करू इथून पुढे प्लॅनिंग करू ते पण डोक्याने, असं म्हणून ते फोन कट करते. तिकडे महिपत मात्र तावातावाने घरी येतो. साक्षी साक्षी साक्षी, काय झालं, कोणाशी बोलत होती? ती म्हणते प्रियाशी बोलत होते. मग तो दुसरा फोन कुठे आहे? ती म्हणते बंद करून मी चार्जिंग लावून ठेवलाय. मग महिपत जाम चिडतो, दोन डब्बेत एकही कामाचं नाही. मग पुढच्या क्षणी ते जातात दामिनीकडे आणि दामिनी साक्षी भयंकर चिडते. ती म्हणते तुझ्याकडे दोन फोन होते हे तुम्हाला अधिकारी सांगितलं. मग ते म्हणतात एवढं काय त्यामध्ये, दोन फोन तर असतात माझ्याकडे, त्यात काही एवढं विशेष नाहीये. मग ती दामिनी विचारते की त्या दिवशी, ज्या दिवशी खुनाच्या दिवशी तू आश्रमात गेली होती, तुझा एक फोन तर बंद होता, त्याचं लोकेशन रिपोर्ट अर्जुन ऑलरेडी कोर्टात सबमिट केलंय, पण दुसरा फोन त्याचा काय? ती म्हणते कदाचित तो फोन चालू असेल कदाचित, आणि तेवढा लाईटली बोलते. मग मात्र दामिनीचा पारा सरकतो. ती म्हणते साक्षी तू एवढी बावड कशी ग, तुला कळालं नाही का की एवढा मोठा मुद्दा आहे हा की तुझ्याकडे दुसरा फोन होता आणि तो आश्रमात गेल्यानंतर तो फोन चालू होता. हे जर अर्जुनला कळलं आणि ते लोकेशन रिपोर्ट त्यांनी सबमिट केले कोर्टामध्ये तर 100% तुला मी सुद्धा वाचू शकणार नाही कोर्टामधून. मग मात्र महिपत म्हणतो कसं वाचू शकणार, मी तुम्हाला एवढा बक्कळ पैसा येतो ना. दामिनी आणखी जाम चिडते, मी शांत बसाव, मला विचार करू द्या. मग अर्जुनच्या हे लक्षात येण्याच्या अगोदर ती तिच्या माणसाला फोन करते आणि टेलिकॉम ऑफिसमध्ये जाऊन त्यावेळेस जे पण नंबर ऍक्टिव्ह होते त्याची लिस्ट आणायला सांगते. आणि दुसरीकडे मात्र अर्जुन सायली चैतन्य बसले असतात. चैतन्य अर्जुन सायलीचं फार कौतुक करतो, तुम्ही ना पत्रकारांची तोंड बंद केली असं त्यांना म्हणत असतो. त्यावेळेस अर्जुन सांगतो अरे हो ना यार, मी त्या ट्रॅपमध्ये म्हणजे दामिनीच्या ट्रॅपमध्ये अडकलत असतो. दुसरीकडे मात्र अर्जुन सायली चैतन्य बोलत असतात आणि चैतन्य अर्जुन सायलीचं फार कौतुक करत असतो. तो म्हणत असतो की तुम्ही जे पुरावे देऊन पत्रकारांची तोंड बंद केली ना आणि इतकी छान उत्तर दिली की मला पण खूप बरं वाटलं. मग त्यावेळेस अर्जुन म्हणतो हो ना यार, ते पत्रकार पर्सनल लेवलला जात होते की मलाही राग येत होता. मग मात्र सायली म्हणते मलाही कळत नाही ते लोक तिथे आलेत कसे, त्यांना कसं कळालं की आपण मंदिरात आहोत. मग मात्र अर्जुन म्हणतो हे सगळं दामिनीचं काम आहे, हे तिनेच केलंय. आणि ते प्रश्न विचारायची पद्धत जशी होती ना त्याच्यावरून त्यांना सगळ्यांना पढवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं हेच प्रश्न विचारायचे. आणि अर्जुन म्हणतो मी एक वेळेला तिच्या ट्रॅपमध्ये अडकलो पण असतो, म्हणजे मला इतका राग आला होता की मी कुठल्या तरी पत्रकाराला साईडला घेऊन धुतलं असतं, पण माझ्या बायकोमुळे मी हे सगळं वाचलो. आणि तेवढ्यात ना तिथे विमलताई येते. विमलताई अर्जुन म्हणते अर्जुन भैया, अर्जुन दादा, माझा ना एक फोन बंद पडलाय, तेवढं प्लीज हे करून द्या ना, दुरुस्त करून द्या ना. मग सायली म्हणते मग विमलताई तुला फोन लावायचा असेल कुठे तर माझा फोन घे ना. मग विमलताई म्हणते नाही नाही, माझ्याकडे दुसरा फोन पण आहे, कारण माझी बहीण ना सारखी मला फोन करत असते म्हणून तिच्याकडे एक नंबर वेगळा ठेवलाय मी. मग चैतन्यमध्ये कौतुक करतो, वा विमलताई तुमच्याकडे दोन दोन फोन.
आणि मग पुढच्या क्षणी ना सायलीला अर्जुन कॉफी आणायला पाठवतो आणि दोघं डिस्कस करत असतात. त्याच वेळेस अर्जुनच्या डोक्यामध्ये एक कल्पना येते. तो म्हणतो असं म्हणू शकतो ना, जसं विमलताईकडे दोन फोन आहेत तसेच साक्षीकडे दोन फोन असतील, एक फोन बंद असेल, एक फोन तर चालू असेल ना. लगेच तो म्हणतो चैतन्य जा, एक कोर्टातून ऑर्डर घे, कोर्टातून परवानगी घे आणि टेलिकॉम ऑफिसमध्ये जाऊन त्या दिवशी कोणाच्या दिवशी त्या आसपास जे पण फोन नंबर ऍक्टिव्ह होते त्या सगळ्यांची लिस्ट माझ्याकडे घेऊन ये. आणि तसंच लगेच चैतन्य तिकडे निघतो. पुढच्या सीनमध्ये अर्जुन टेबलवर 3 चॉकलेट ठेवतो. सायली त्याला विचारते हे काय आहे. तो सांगतो मी जेव्हा वकील नवीन नवीन सुरू केली होती ना त्यावेळेस मी स्ट्रॅटेजी यूज करायचो, 3 चॉकलेट ठेवायचो. पहिले चॉकलेट म्हणजे मी पहिला पुरावा किंवा पहिली काहीतरी क्ल्यू मिळालं मला. दुसरं म्हणजे मी केसच्या त्या एकदम जवळपास पोहोचलो. आणि तिसरा म्हणजे मला तिसरा पुरावा मिळाला ज्यामुळे माझी केस सॉल्व्ह होईल. आणि ही स्ट्रॅटेजी मी आता पण यूज करणार आहे. मग तो म्हणतो आपल्या केसमध्ये पहिला पुरावा म्हणजे साक्षी त्या आश्रमात गेली होती, आपल्याला ते शोधावं लागेल, म्हणजे ते लोकेशन. दुसरं चॉकलेट म्हणजे आपल्याला सरंजाम्याला आपल्या बाजून करावं लागेल. आणि तिसरं चॉकलेट म्हणजे साक्षी शिखरेला जन्मठेप. मग सायलीच म्हणते पण असं कसं होईल, सरंजामे आपल्या बाजूने का बोलेल? मग अर्जुन म्हणतो मी इन्स्पेक्टर सावंतांना त्याची सगळी कुंडली काढायला सांगितली आहे, त्याने नक्की कोणाकडनं पैसे घेतले, कुठला कुठला पुरावा सोडला असेल, आणि एकदा सगळे पुरावे आपल्या हाती लागले की सरंजामे आपल्या बाजूने अगदी पोपटासारखा बोलेल. मग काय, केस एकदम सॉल्व्ह होईल. आणि ही केस म्हणजे बुद्धीची लढाई आहे. आणि मला खात्री आहे की दामिनी याच्यामध्ये हत्यार वगैरे यूज करणार नाही, महिपतला तरी यूज करू देणार नाही, जोपर्यंत तिला असं वाटत नाही की आपण तिचे फार वरचढ होतोय. आणि दुसरीकडे मात्र दामिनी लगेच तिच्या माणसाला फोन लावून म्हणते की तू त्या टेलिकॉम ऑफिसमध्ये गेला होता का आणि तुला ते लिस्ट मिळाली का, प्लीज हो म्हण. मात्र तो म्हणतो सॉरी मॅडम, मी गेलो होतो पण तिथे आधीच एक माणूस आला होता आणि त्याने ते लिस्ट घेऊन तो लगेच माझ्यासमोर निघून गेला. मग दामिनी फार चिडते आणि तिचं ओरडणं चिडणं ऐकून महिपतला खात्री पडते की नक्कीच लिस्ट कोणाच्या तरी हाती लागली आहे. मग दामिनी म्हणते ह्या लिस्टमध्ये फक्त एकाच माणसाला इंटरेस्ट असणार आहे आणि तो म्हणतो Arjun Subhedar. आता अर्जुन सुभेदारच्या हाती लिस्ट लागली याचा अर्थ तो कोर्टात हे सिद्ध करेल की साक्षी त्या खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होती म्हणून. मग मात्र साक्षी फार घाबरते, म्हणजे आता मी केस हरले, आता माझं काही खरं नाही असं ती म्हणते, आता मी काय करू असं दामिनी विचारते. मग दामिनी तिला एक अजब सल्ला देते. दामिनी म्हणते कबूल कर. ती म्हणते काय? कबूल कर की तू त्या दिवशी खुनाच्या रात्री आश्रमात होती, म्हणजे केस पलटून जाईल. तर मित्रांनो असा अजब सल्ला दामिनीने साक्षीला दिलाय.
तर मित्रांनो, आजच्या भागात आपण बघितलं की साक्षीला प्रियाने आणि साक्षीला दामिनीने असे दोघांनी दोन सल्ले दिलेत, पण कोणाचा सल्ला तुम्हाला जास्त बरोबर वाटतो? म्हणजे प्रियाने तिला दामिनीपासून सावध राहा असं म्हणाली होती आणि दामिनी मात्र तिला म्हणते की तू गुन्हा कबूल करून टाक की मीच आश्रमात गेले होते. तुम्हाला काय वाटतं, कोण याच्यामध्ये हुशार आहे आणि कोणाचा सल्ला तिने मानावा? कमेंट करून जरूर कळवा. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर केल्यानंतर पुढच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.